ICC T-20 World Cup 2024च्या विजेतेपदानंतर भारतीय संघ मायदेशी परतला. दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट आणि त्यानंतर मुंबईत झालेल्या विजय रॅलीनंतर भारताचा स्टार फलंदाज virat kohli काही तासातच लंडनसाठी रवाना झाला. विराटची पत्नी anushka sharma सध्या दोन्ही मुलांसह लंडनमध्ये आहेत. विराट तातडीने त्यांना भेटण्यासाठी गेला. त्याचबरोबर virat kohli लंडनमध्ये शिफ्ट होणार असल्याची चर्चा सुरू झाली. जेव्हा विराट आणि अनुष्का हे दुसऱ्यांदा आई-वडील झाले तेव्हापासून ही चर्चा सुरू झाली आहे की कोहली कुटुंबीय लंडनमध्ये शिफ्ट होतील. T20 world कपनंतर भारतात आल्यानंतर विराट थेट लंडनला गेला. अनुष्का, वामिका आणि अकाया लंडनमध्येच आहेत. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर विराटने T20 प्रकारातून निवृत्तीची घोषणा केली. आता तो संपूर्ण कुटुंबासह लंडनमध्ये शिफ्ट होऊ शकतो. अनुष्का आणि विराट हे दुसऱ्या मुलाच्या जन्माआधीपासूनच लंडनमध्ये राहत आहेत. अकायाचा जन्म देखील लंडनमध्येच झाला. त्याच्या जन्मानंतर विराट अनुष्का काही महिने लंडनमध्येच थांबले होते. यामुळेच विराट इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेत खेळला नव्हता. विराट आणि अनुष्का या दोघांना वाटते की त्यांची मुले स्टारडमपासून दूर राहावेत. त्यामुळे या दोघांनी सोशल मीडियावरून अनेकदा आवाहन केले आहे की मुलांचे फोटो घेऊ नका. देशातील सर्वात मोठ्या सेलिब्रिटीपैकी एक असलेल्या विराट आणि अनुष्का हे जेथे जातात तेथे मीडिया त्यांच्या मागे असते. त्यामुळेच या दोघांना मुलांना या सर्वांपासून दूर ठेवायचे आहे, जेणेकरून त्यांच्यावर याचा परिणाम होऊ नये. विराट अनुष्का अनेकदा लंडनला जातात. या दोघांना लंडनमध्ये शॉपिंग करताना आणि रेस्टॉरंटमध्ये जेवताना पाहिलं आहे. भारतात राहून या दोघांना अशा गोष्टी करता येत नाही. विराट आणि अनुष्का अनेकदा सांगतात की त्यांचे आयुष्य फार साधे आहे आणि ते प्रत्येक क्षणी लोकांच्या नजरेत राहू इच्छित नाही. त्यांना मुलांसोबत फिरायचे आहे, पण हे करताना प्रत्येक वेळी कोणीतरी त्यांचे फोटो घेऊ नये. एका मुलाखतीत विराट म्हणाला होता, मी जेव्हा देशाबाहेर असतो तेव्हा एक सामान्य व्यक्तीसारखे आयुष्य जगतो. माझ्यासाठी आणि कुटुंबासाठी एक वेगळा अनुभव असतो. कुटुंबासोबत वेळ घालवण्यात मिळते, यासाठी मी देवाचे आभार मानतो. एका सामान्य व्यक्तीसारखे रस्त्यावरून चालणे, कोणी आपल्याला न ओळखणे ही फार चांगली अनुभव असतो. 24 तास कोणाच्या तरी नजरेत राहू नये, न विचारता त्यांच्या मुलांचे फोटो कोणी काढू नये असे या दोघांनाही वाटते. त्यांना सामान्य लोकांसारखे आयुष्य जगायचे आहे. या दोघांकडे जो स्टारडम आहे त्याचा मुलांवर परिणाम होऊ नये अशी त्या दोघांची इच्छा आहे. याच कारणामुळे ते भारतापासून दूर अशा एका ठिकाणी शिफ्ट होऊ इच्छितात. येथे मुलांवर स्टारडमचा परिणाम होणार नाही.